नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. सोयाबीन व कापूस पीक उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सोयाबीन कापूस अनुदान मिळण्याची तारीख ठरलेली आहे. या संदर्भात एक नवीन अपडेट आहे, ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्य सरकारने गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये देण्याचा निर्णय जुलैमध्ये जाहीर केल्यानंतर तब्बल 2 महिन्यांनी अर्थात 29 सप्टेंबरला मदत दिली जाणार आहे. शेतकरी पुरस्कारांच्या निमित्ताने मुंबईत होणाऱ्या कार्यक्रमात सुमारे 42 लाख शेतकऱ्यांना 1690 कोटी रुपयांचे वितरण केले जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. म्हणजे हे जे अनुदान होतं ते जुलैमध्ये जाहीर झालं होतं आणि मिळणार आता 29 सप्टेंबरला आहे. मुंबईमध्ये कार्यक्रम होणार आहे, तर ह्या कार्यक्रमाअंतर्गत या अनुदानाचं वाटप केलं जाणार आहे, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. आणि हे जे अनुदान आहे ते 42 लाख शेतकऱ्यांना 1690 कोटी रुपये एवढं वितरित करण्यात येणार आहे. त्यात सर्वाधिक 3,66,059 शेतकरी या निर्णयाचा फायदा राज्यातील सुमारे 92 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने 4194 कोटी निधी मंजूर केला असून पहिल्या टप्प्यात 2516 कोटी रुपये यापूर्वीच कृषी विभागाकडे वर्ग केलेले आहेत. एकूण शेतकऱ्यांपैकी सुमारे 66 लाख शेतकऱ्यांनी आधार क्रमांकासह संमतीपत्र दाखल केले आहे. यापैकी 41,99,614 शेतकऱ्यांचे आधार संलग्न बँक खाते नमो किसान सन्मान योजनेतील माहितीशी जुळवण्यात आले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000ची मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. म्हणजे 66 लाख शेतकऱ्यांनी आधार क्रमांकासह संमतीपत्र दाखल केलेले आहे. संमतीपत्र दाखल करायला सांगितले होते तर ते दाखल केलेले आहेत आणि आधार संलग्न बँक खाते नमो किसान सन्मान योजनेतील माहितीशी जुळवण्यात आलेले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.